गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
बदलापूरमध्ये खान्देश महोत्सव बंजारा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. शनिवार आणि रविवार असे दोन दिवस शिरगावच्या छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणात हा महोत्सव पार पडणार आहे. वामन म्हात्रे फाउंडेशन आणि माजी नगरसेवक अरुण सुरवळ यांच्या माध्यमातून या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. शनिवारी एकोणतीस मार्च रोजी महोत्सवाच्या पहिल्या दिवशी संध्याकाळी सहा वाजता खान्देश महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. तर दुसऱ्या दिवशी रविवारी संध्याकाळी सहा वाजता बंजारा महोत्सवाला सुरुवात होईल. या महोत्सवाच्या माध्यमातून खान्देश आणि बंजारा समाजाची संस्कृती बदलापूरकरांना पाहायला मिळेल. या महोत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे प्रसिद्ध नृत्य कलाकार गौतमी पाटील, प्रसिद्ध गायक सचिन कुमावत, नृत्य कलाकार प्राची गोडतुरे, गायक भैया मोरे, गायिका अंजना बर्लेकर, चोपडा ग्रुपचे कलाकार अशोक पाटील, प्राची ठाकूर, युट्यूबर ललिता पाटील, प्रसिद्ध गायिका विद्या भाटिया यांच्या कलेचा आनंद बदलापूरकरांना घेता येईल. या महोत्सवाच्या निमित्तानं खानदेशी खाद्यपदार्थांचे स्टॉल्सही या ठिकाणी लावण्यात येणार आहेत. तसंच बंजारा संस्कृतीचं दर्शन घडवणारा कार्यक्रमही इथे होणार आहे. या महोत्सवाला बदलापूरकरांनी उपस्थित राहून खानदेशी आणि बंजारा संस्कृतीचा आनंद घेण्याचं आवाहन आयोजक वामन म्हात्रे यांनी केलंय.
शनिवार दिनांक एकोणतीस मार्च रोजी खान्देश महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे आणि नऊ वर्षाचा गुढीपाडव्याच्या दिवशी बंजारा समाजाचं महोत्सवाचं आयोजन केलं आहे. तरी मी बदलापूरच्या सर्व तमाम जनतेला सांगेल की या दोन्ही समाजाच्या चालीरूढी आणि संस्कृती बघण्यासाठी सर्व बदलापूरवासियांनी या छत्रपती क्रीडा संकुल शिरगाव या ठिकाणी यावं.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, बदलापूर.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं।
मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T S Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.